तब्येतीची काळजी घ्या बरं का.
ते माईक.
बरं का दादा, माईक देतो. तब्येतीची काळजी घ्या.
ते आण- ह्याला चालले.
मागे सर संतोष.
दादांची आता भेट घेतली आणि दादांना विनंती केली, ज्यावेळेस डॉक्टर येतील सलाईन घ्या म्हणतील तर विनंती केली की कृपया करून सलाईन घ्या दादा तुम्ही, आणि एवढंच माझं त्यांना बोलणं झालं.
हा, प्रश्न विचार, प्रश्न आहे.
हा, तुमच्या बंधूच्या हत्येला आजच्या पन्नास दिवस उलटले आहे, काय न्याय अपेक्षित आहे?
अपेक्षित न्याय हाच आहे की आरोपीला फाशी झाली पाहिजे आणि एवढीच मागणी आहे कुटुंबाची, समाजाची की जे आरोपी आहेत, ज्यांनी हत्या केलेली आहे भावाची, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि तो मुख्यमंत्री साहेबांना पण दिलेला शब्द आहे, त्यांनी सांगितलेला आहे की ह्या सगळ्या गँगमधला शेवटचा माणूस फासावर लटकेपर्यंत हे शासन किंवा हे प्रशासन ही यंत्रणा थांबणार नाही आणि त्याच्यावर आम्ही विश्वस्त आहोत.
जर हो तसं असलं तरी कुठेतरी अंजली दमानिया, सुरेश धस राजीनाम्याची मागणी करतायत धनंजय मुंडे यांची. परंतु अजून.
मी यापूर्वी बोललेलो आहे, मी एक खूप साध्या कुटुंबातला आहे, खूप गरीब कुटुंब होतं, लोकप्रतिनिधी जरी असलो तरी आपण समाजासाठी काम केलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या वरच्या लेवलच्या गोष्टी आहेत आणि हे जे लोक पाठपुरावा करतायत कुठंतरी त्यांनी ह्याचा अभ्यास केलेला असेल, त्यांना अनुभव जास्त आहे, तर त्याच्या अनुभवाचा त्यांनी जे मांडलेला प्रस्ताव आहे त्याचा नक्कीच कुठंतरी त्यांनी विचार केला पाहिजे. आणि एखादी चूक नंतर लक्षात येण्यापेक्षा अगोदरच आत्ताच सगळ्या गोष्टीची म्हणजे नोंद घेऊन आणि आत्ताच सगळ्या गोष्टी अभ्यास करून त्या सगळ्या मुख्यमंत्री साहेबांनी, उपमुख्यमंत्री साहेबांनी केल्या पाहिजेत, अशी पण मी.